ST महामंडळाच्या बसमध्ये प्रवास करणाऱ्या एका महिलेची अज्ञात चोरट्यांनी 6,000ची रोख उडविली. दरम्यान महिलेने थेट ST बस शहर पोलीस ठाण्यात नेत प्रवाशाच्या तपासणी करण्याची मागणी केली. सीमा प्रभाकर नारनवरे, राहणार सायतखेरडा घाटंजी असे रोख लंपास झालेल्या प्रवासी महिलेचे नाव आहे. फिर्यादी महिला ही घाटंजी बसस्थानकावरून घाटंजी यवतमाळ येथे काही कामानिमित्त येत होती. यावेळी कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बॅगची चैन उघडून हातचलाकीने 6,000ची रोख लंपास केली. बस काही अंतरावर आल्यानंतर बॅगची चेन उघडी असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यामुळे चोरीचा हा प्रकार उघड झाला. त्यानंतर त्यांनी बसमध्ये एकच गोंधळ घातला. तसेच यवतमाळात ST बस दाखल झाल्यानंतर थेट शहर पोलीस ठाण्यात आणली. यावेळी पोलिसात रीतसर तक्रार देत बसमधील प्रवाशांची तपासणी करण्याची मागणी तिने केली. त्यानंतर पोलिसांनी काही संशयित प्रवाशांची तपासणी केली, मात्र चोरीची रक्कम मिळून आली नाही. या प्रकारामुळे प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागलाय.